उद्या सव्वीस सप्टेंबर रोजी पुण्यामधील सर परशुराम भाऊ कॉलेजच्या ग्राउंडवरती पंतप्रधान श्री Narendra Modi यांच्या शुभहस्ते देशातील विविध मिनिस्ट्रीज, संस्था, राज्य शासन यांच्या संयुक्त उपक्रमांचं लोकार्पण, उद्घाटन आणि भूमिपूजन होणार आहे.
थोडं बाजूला थोडं घ्या ना बाजूला थोडं. तो नवीन मुलगा सागर.
असे विविध बारा प्रकल्प त्याच्यामध्ये आहेत. मला सांगायला आनंद होतोय की महामेट्रो म्हणजेच maharashtra मेट्रो रेल प्रकल्पाच्या जो pune मेट्रोमधील अंतिम महत्त्वाकांक्षी टप्पा जो आहे, जो अंडरग्राऊंड डिस्ट्रिक्ट कोर्ट मेट्रो स्टेशनपासून स्वारगेट मेट्रो स्टेशनपर्यंतचा, याच्यामध्ये तीन स्टेशन्स आहेत, कसबा पेठ, मंडई आणि स्वारगेट.
ते मेट्रोची करत होती, त्यांचं बाईक आहे. पुणे मेट्रोचं उद्या करायचं आहे मोदींचं.
या तीन स्टेशन्सचा जो स्ट्रेच आहे तीन पॉईंट बासष्ट किलोमीटर लांबीचा, ह्याचं लोकार्पण पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होणार आहे.
हा, ते नवीन तिथेच राहतो हो सांगतो. लाईव्ह एक नंबर.
या व्यतिरिक्त नव्यानंच केंद्रीय कॅबिनेटने मंजूर केलेला
रोहन खाली रे.
बूम खाली घे रोहन.
स्वारगेटपासून कात्रजपर्यंतचा सुमारे तीन हजार कोटी इतक्या प्रकल्प किंमत असलेला महत्त्वाकांक्षी साऊथ एक्सटेन्शनचा जो प्रकल्प आहे त्याचं भूमिपूजन देखील पंतप्रधान महोदयांच्या हस्ते उद्या होणार आहे. या दोन प्रकल्पांच्या व्यतिरिक्त pune महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येणारा अत्यंत महत्त्वाचा असा प्रकल्प क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेली पहिली कन्याशाळा, जी भिडेवाडा स्मारक हा जो प्रकल्प करण्यात येत आहे, याचं देखील भूमिपूजन पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होणार आहे.
मोबाईल पडला. नवीनच
या व्यतिरिक्त Ministry of Petroleum and Natural Gas यांच्या वतीनं सहा विविध प्रकल्पांचं लोकार्पण, भूमिपूजन या निमित्तानं पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होणार आहे. याच्यामध्ये ट्रक चालकांसाठी विश्रामगृहाची योजना असेल, एल एन जी पेट्रोल पंपांची योजना असेल, इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशनची योजना असेल.
सुद्धा देण्यात आलेला आहे.
बाल्या इथं धरायचं ना माहिती इथं
पुढं अशी परिस्थिती होणार नाही, कारण आतमध्ये एवढा चिखल आहे की जाता येणार नाही अशी परिस्थिती.
केलेलं आहे, केलेलं आहे.
या स्वरूपामध्ये आज सकाळी देखील मी पाहणी केलेली आहे, काल संध्याकाळी देखील आम्ही पाहणी केली. पाऊस काल मोठ्या प्रमाणामध्ये कमी कालावधीमध्ये पडला, आपण सगळ्यांनी तो पाहिलेला आहे. कालपासून yellow, orange alert alert आपल्याला येतो आहे.
सर, आत्ताचा बाईक S P कॉलेजवरती आहे, ग्राउंडला चिखल झाला.
आज रेड अलर्ट आहे आणि उद्या देखील ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मात्र आम्ही आयोजक म्हणून संपूर्णतः या परिस्थितीमध्ये देखील कार्यक्रम करण्याची तयारी केलेली आहे. संपूर्णपणे वॉटरप्रूफ पेंडॉल आज आपल्या इकडे टाकण्यात आलेला असून चाळीस ते पन्नास हजार नागरिक बसण्याची सुविधा आज त्या पेंडॉलमध्ये आहे. ज्या ठिकाणी चिखल साचलेला होता त्याच्यावरती देखील नागरिकांना अडचण राहू नये याकरिता प्लॅटफॉर्मवरती बैठक व्यवस्था करण्यात आलेली असल्यामुळे कुठल्याही स्वरूपाचा चिखलात बसावं लागणार आहे अशा स्वरूपाची स्थिती तिथे दिसून येणार नाहीये. काही ठिकाणी निश्चितपणे काल चिखल झालेला होता, त्याच्यावरती देखील ड्रेन्स काढण्यात आलेले असून क्रॉस ड्रेन्स काढलेले आहेत आणि पाणी जे काही वरनं पडतं आहे ते वाहून बाहेर जाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नागरिकांना माझं विनंती आहे की हा वॉटरप्रूफ पेंडॉल आहे, कुठल्याही स्वरूपाची गैरसोय तिथे राहणार नाही याची खबरदारी आयोजकांच्या वतीनं घेण्यात येत आहे. माझं सगळ्यांना विनंती राहील की त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे.
किंवा मेट्रोने जी पाहणी केलेली आहे त्याच्यामध्ये नेमकं काय कारण समोर आलेलं आहे?
मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी देखील जे आपलं जे सिटी पोस्ट ऑफिस आहे त्याच्या आवारामध्ये जो ट्रक खड्ड्यामध्ये पडला होता त्याची पाहणी केली होती. ते पाहणी केली असता प्रथम आम्ही मेट्रोची सुरक्षा याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो त्याची पाहणी केली. एक असं निदर्शनास आलेलं आहे की या इन्सिडन्सने आमच्या टनेलला कुठल्याही स्वरूपाचा धोका निर्माण झालेला नाही. दुसरी गोष्ट अशी की प्राथमिक अशी जी पाहणी केलेली आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी असलेल्या जुन्या विहिरीच्या वरती पडलेला लावलेला जो स्लॅब आहे त्याच्यामधील काही अडचणींमुळे ती घटना घडल्याचं निदर्शनास आलेलं आहे. मात्र सर्व पद्धतीनं तपासणी करून आपला जो मेट्रो टनेल आहे तो सुमारे पंधरा मीटरच्या खाली आपला जमीन स्तरापासून आहे. त्याच्या दुसरी गोष्ट अशी आहे की आपण संपूर्ण बेसॉल्ट रॉकमध्ये आपला टनेल आहे आणि तो संपूर्णपणे सुरक्षित आहे. दोन वर्षापूर्वीच याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि कुठल्याही स्वरूपाचा धोका या टनेलला दिसून आलेला नाही किंवा होणार नाही याची खबरदारी घेण्यात आलेली आहे.
असं म्हटलं जातं की मेट्रोच्या कामामुळे अ, जी विहीर होती ती खचली आणि त्यामुळे हा अपघात झाला.
मी सांगितलं तसं की आपलं पूर्ण काम हे बेसॉल्ट रॉक स्ट्रॅटामध्ये आहे. विहीर ही अर्धन स्ट्रेटामध्ये किंवा वरच्या पातळीवरती असते, त्याचा कुठलाही स्पर्श आपल्या टनेलच्या आसपास देखील झालेला नाही.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.